नमस्कार फ्रेंड्स, तर मनुका खायला कुणाला आवडत नाहीत? लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. तुम्हालाही नक्कीच आवडत असतील. आपण पाहतो बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मनुका मिळतात, पण त्यातल्या त्यात कॉमन दोन प्रकारच्या असतात, एक सोनेरी रंगाच्या आणि एक काळ्या रंगाच्या. सोनेरी रंगाच्या म्हणजे बेदाणे आपले, आपण जे शिऱ्याला वगैरे वापरतो ते, आणि काळ्या मनुका. तर आज आपण काळ्या मनुकांबद्दल बोलणार आहोत. आयुर्वेदामध्ये द्राक्षा, त्यातल्या त्यात काळ्या मनुका याला सर्वोत्तम असे फळ म्हटले आहे. जसे आजकाल डॉक्टर असे सांगतात की एक ॲपल रोज खावे, तसे आयुर्वेदीय ग्रंथामध्ये असे सांगितलेले आहे की रोज काळ्या मनुका खाव्यात, त्याने आपले स्वास्थ्य चांगलं राहते. मनुका खायला तर गोड लागतातच, पण त्याचे खूप सारे फायदेही आहेत, ते ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला जाणून घेऊयात काळ्या मनुकांचे फायदे. आजकाल केस गळणे किंवा पांढरे होणे हे अलीकडच्याच वयात सुरू होते. म्हणजे जसे पहिले चाळीशी नंतर व्हायचे, तर आजकाल विशीलाच मुलांची केस पांढरी होत आहेत किंवा गळण्याच्या तक्रारी सुरू होतात. तर त्या तक्रारी लवकर सुरू होऊ नये किंवा त्याला विलंब व्हावा यासाठी रोज काळ्या मनुका खाव्यात, किंवा त्या तक्रारी सुरू झाल्या असतील तरीही काळ्या मनुका खाणं सुरू करावे, त्याने केस गळणे थांबते आणि पांढरे न होऊ देण्यासाठीही काळ्या मनुका मदत करतात. त्यामुळे ॲटलिस्ट दहा ते बारा काळ्या मनुका रोज खाव्यात. कुणाकुणाचे एच बी लो असेल आणि त्यांना चक्कर येणे, अशक्तपणा असणे अशा तक्रारी असतात, तर त्या तेव्हाही काळ्या मनुका उपयोगी पडतात, कारण काळ्या मनुकामध्ये नॅचरलीच लोहाचे प्रमाण जास्त असते आणि ते पुष्टिकर असल्यामुळे म्हणजेच पौष्टिक असल्यामुळे अशक्तपणा दूर होण्यास मदत होते आणि एच बी नॉर्मल करण्यासही मदत करते. त्यामुळे अशा पेशंटनी किंवा स्त्रियांमध्ये असे जास्त असते की त्यांना अशक्तपणा होण्याच्या जास्त तक्रारी असतात, तर त्यांनाही काळ्या मनुका खूप उपयोगी आहेत. मनुकांमध्ये कॅल्शियमचे प्रमाण नॅचरली जास्त असल्यामुळे हाडांना मजबूत करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी काळ्या मनुका खाल्ल्या पाहिजेत, त्याने तुमचे बोन्सची हेल्थ चांगली राहते. जर तुम्हाला पचनाची समस्या असेल आणि तुम्हाला मोशनला कॉन्स्टिपेटेड होत असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, तर तेव्हा दररोज रात्री पंधरा ते वीस काळ्या मनुका स्वच्छ धुवून भिजत घालाव्यात आणि सकाळी त्या मनुका चावून चावून खाव्यात. त्याला कुस्करून त्याचा कोळ काढून घेऊन ते पाणी प्यावेत, याने तुमचे पोट साफ होण्यास मदत होईल आणि बद्धकोष्ठतासारख्या तक्रारी कायमच्या निघून जातील.
जर सतत तहान लागण्याची तक्रार असेल आणि पाणी पिऊनही ती तहान भागत नसेल तर आठ ते दहा मनुका दिवसभरात चघळून चघळून खाव्यात. असे केल्यास सतत तहान लागण्याची तक्रार दूर होते. मनुका तुम्ही तापातही खाऊ शकता, सर्दी असेल तरीही खाऊ शकता, त्यांनी तापातला थकवा वगैरे दूर होतो. खोकला असेल आणि सतत खोकून खोकून छातीत दुखत असेल तेव्हा मनुका चघळून खाव्यात, त्यांनी खोकलाही कमी होण्यास मदत होते आणि छातीतले दुखणेही थांबते. प्रेग्नन्सीमध्येही मनुका खायला हरकत नाही, त्यांनी बाळाचे आणि आईचे पोषण व्यवस्थित व्हायला मदत होते. तर काळ्या मनुका खाल्ल्याचे एवढे सारे फायदे आहेत. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि channel la subscribe करा. धन्यवाद.